युक्रेन गेले साडेतीन वर्ष सातत्यानं रशियन आक्रमणाला रोखून धरणारा देश आहे. रशियाच्या मानानं कैक पटीनं लहान मात्र तरी देखील निकरानं प्रतिकार करणारा हा देश स्वतंत्र झाला होता तो म्हणजे चोवीस ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी. अर्थात सोव्हिएत रशियाचं विघटन झालं आणि त्यातून बाहेर पडलेला युक्रेन हा एक स्वतंत्र देश म्हणून अस्तित्वात आला. रविवारी युक्रेनचा चौतीसावा स्वातंत्र्य दिन साजरा झाला. खरं म्हणजे गेले साडेतीन वर्ष युद्धजन्य परिस्थितीमध्येच देशाचा स्वातंत्र्य दिन हा साजरा होतोय. युक्रेनियन स्वातंत्र्य दिनाच्या आदल्याच दिवशी रशियाकडून जोरदार हल्ले करण्यात आले. पाहुयात एका देशाच्या स्वातंत्र्याची आणि अस्तित्वाच्या निकराच्या लढ्याची ही गोष्ट या रिपोर्टमधून.
हा ध्वज एक उद्देश आहे, एक ध्येय आणि स्वप्न आहे आपल्या जनतेचं, जे सध्या परकीय नियंत्रणाखाली ओढले गेले आहेत. त्यांच्यासाठी हा ध्वज एक आशा आहे, कारण त्यांना माहिती आहे की आपण आपली जमीन दुसऱ्या कोणालाही देणार नाही. आपल्या देशातील लाखो जनता, सैन्य हे सगळे केवळ एका ठराविक दिशेनं झगडत नाहीत, तर ते संपूर्ण युक्रेनसाठी लढतायत. आपण आपल्या मायभूमीचं संरक्षण करतो आहोत आणि या लढ्याचंच हे प्रतीक आहे हा ध्वज.
युक्रेनचे अध्यक्ष व्होलोडिमिर झेलेन्स्की यांनी आपल्या या भाषणातून युक्रेनचा निर्धार बोलून दाखवलाय. गेले साडेतीन वर्ष याच निर्धारानं युक्रेनियन जनता रशियन आक्रमणाला तोंड देतेय. त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या ते देशाच्या चौतीसाव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजित शासकीय कार्यक्रमात. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये युक्रेन सोव्हिएत रशियापासून स्वतंत्र झाला आणि एक वेगळं राष्ट्र म्हणून जन्माला आलं. एकोणीसशे सतरामध्ये रशियन राज्यक्रांतीवेळी युक्रेननं स्वातंत्र्य घोषित केलं. मात्र हा काळ पहिल्या महायुद्धाचा होता. युक्रेनवर जर्मन सैन्यानं ताबा मिळवला. नोव्हेंबर एकोणीसशे अठरामध्ये युद्धविरामानंतर जर्मन सैन्यानं माघार घेतली. युक्रेननं आपलं स्वातंत्र्य टिकवण्याचा प्रयत्न केला. पोलिश सरकारशी मैत्री स्थापित केली. रशियन आक्रमणाला मात्र तोंड देता आलं नाही. एकोणीसशे बावीस मध्ये युक्रेन सोव्हिएत समाजवादी प्रजासत्ताक संघाच्या मूळ घटक प्रजासत्ताकांपैकी एक बनला. एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत युक्रेन सोव्हिएत रशियाचा भाग राहिला. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये सोव्हिएत रशियाच्या विघटनाला सुरुवात झाली. हीच संधी साधत युक्रेननं देशांतर्गत जनमत चाचणी घेतली. चाचणीत नव्वद टक्के जनतेनं स्वातंत्र्याच्या बाजूनं मतदान केलं. त्यानंतर युक्रेननं आपलं स्वातंत्र्य घोषित केलं. मात्र अनेकदा रशियाकडून युक्रेनच्या भूभागावर अतिक्रमण होत राहिलं. दोन हजार चौदामध्ये रशियानं युक्रेनच्या ताब्यातील क्रिमियावर आक्रमण केलं. क्रिमिया रशियात विलीन करण्यात आला. एकोणीसशे नव्वदच्या दशकाला सुरुवात झाली. सोव्हिएत रशियाची वाटचाल विघटनाच्या दिशेनं होऊ लागली आणि युक्रेनप्रमाणे अनेक भूभागांमध्ये रशियापासून वेगळं होण्याच्या भावनांना अधिक चालना मिळाली. आजही या चळवळींमध्ये भाग घेतलेल्यांनी त्यांचे काही अनुभव सांगितले. ओलेक्झांडर डोनी हे एकोणीसशे नव्वदच्या स्वातंत्र्य चळवळीतील विद्यार्थी संघटनेच्या नेत्यांपैकी एक होते. युक्रेनच्या स्वातंत्र्याला बराच वेळ लागेल असं त्यांना वाटलं होतं. मात्र एकोणीसशे नव्वदमध्ये सोव्हिएतचं विघटन झालं आणि स्वातंत्र्यही पटकन मिळालं. मात्र कम्युनिस्टांच्या हातून सत्ता खेचण्यात अपयश आलं आणि त्यामुळे अनेक वर्ष रशियाचं वर्चस्वही सहन करावं लागलं असं ओलेक्झांडर मानतात.
Році, коли ми піднімали ідею не тільки незалежності, а відсунення комуністів від влади, був перша вимога комуністів перевибори Верховної Ради.
एकोणीसशे नव्वदमध्ये आम्ही केवळ स्वातंत्र्यासाठीच लढत नव्हतो, तर आम्हाला आमच्या देशातून कम्युनिस्टांनाही सत्तेतून दूर करायचं होतं. त्यामुळे आम्ही वर्खोव्ना राडाच्या फेरनिवडणुकीची मागणी केली.
На жаль, ми не знайшли підтримки від політичного народного руху, Народна Рада, це опозиція в Верховній Раді.
मात्र दुर्दैवानं आम्हाला पीपल्स काउन्सिलकडून तितकासा पाठिंबा मिळाला नाही.
Це той, до чого договорились совєтські ватажки, вони дозволили більшості в Народному русі.
त्यावेळी पीपल्स काउन्सिल विरोधी पक्षात होते, त्यामुळे विद्यार्थी नेत्यांना त्यांचं उद्दिष्ट साध्य करता आलं नाही. आम्ही स्वातंत्र्य तर जिंकलो, मात्र कम्युनिस्टांना पराभूत करता आलं नाही.
І значною мірою саме через Україна, виборовши незалежність, не виборола
त्यामुळे आम्ही ई यू आणि नाटोमध्ये समाविष्ट होऊ शकलो नाही. तेव्हा जर युक्रेनच्या ज्येष्ठ नेत्यांनी विद्यार्थ्यांचं ऐकलं असतं तर आज हे युद्धच युक्रेनवर ओढवलं नसतं.
усунення номенклатури комуністичної від влади.
ओलेक्झांडर यांनी थोडक्यात आजच्या या युद्धाचं मूळ सांगितलंय. युक्रेनला नाटोमध्ये समाविष्ट व्हायचंय आणि रशियाचा हाच मुख्य आक्षेप आहे. त्यामुळेच एका अर्थी अजूनही युक्रेनचा स्वातंत्र्य लढा सुरूच आहे. ओलेक्झांडर आणि इतर विद्यार्थ्यांनी रशियन वर्चस्वापासून वेगळं व्हावं या मागणीसाठी आंदोलनही केली. तसंच युक्रेनच्या संपूर्ण राजकीय यंत्रणेच्या सुधारणेचीही मागणी केली. मात्र त्यावेळी स्वातंत्र्य मिळत असताना अनेक युक्रेनियन जनता याच विचारधारेच्या विचित्र कात्रीत सापडली होती.
त्याचवेळी जनतेचा एक मोठा भाग तटस्थ राहिला. ते या सगळ्या विचारधारेपासून अनभिज्ञ होते. तर बहुतांश लोकांना कम्युनिस्ट विचारसरणी, रशिया याविषयी ममत्व होतं. स्वातंत्र्य हवं होतं, मात्र हे ममत्व काही त्यांना तोडता येत नव्हतं. ज्यांना संपूर्ण सुधारणा हवी होती त्यांची संख्या कमी होती. रशियाची जवळीक ही आता एक मोठी चूक आहे हे त्यांना लक्षात आलंय.
याची किंमत युक्रेनला वेळोवेळी मोजावी लागली आहे. दोन हजार चौदा मध्येच आजच्या युद्धाची बीजं आणखी खोलवर रुजली गेली. दोन हजार चौदा मध्ये युक्रेनमध्ये क्रांती झाली. तत्कालीन युक्रेनियन अध्यक्ष विक्टर यानुकोविच हे रशियन समर्थक होते. त्यामुळे रशियन समर्थक आणि रशियन विरोधक असं हे गृहयुद्ध होतं. अध्यक्ष विक्टर यानुकोविच यांना पदावरून हटवण्यात आलं. रशियानं तातडीनं क्रिमियामध्ये जनमत चाचणी घेतली. जनमताच्या आड क्रिमियावर ताबा मिळवला. एप्रिल दोन हजार चौदा मध्ये डोनबास आणि लुहान्स्क या प्रदेशांवरही रशियानं नियंत्रण मिळवलं. यावरून युक्रेन आणि रशियामध्ये अनेकदा संघर्ष झाले. फेब्रुवारी दोन हजार पंधरामध्ये दोन्ही देशांत मिन्स्क करार झाला. मात्र कराराचं अनेकदा उल्लंघन झालं. दोन हजार एकवीसच्या सुरुवातीपासून बेलारूस सीमेलगत युक्रेनजवळ रशियन सैन्याची जमवाजमव सुरू झाली. दोन हजार बावीसमध्ये डोनबास आणि लुहान्स्क हे रशियानं स्वतंत्र प्रदेश घोषित केले. चोवीस फेब्रुवारी दोन हजार बावीस रोजी रशियानं युक्रेन विरोधात युद्ध घोषित केलं आणि आजवर हे युद्ध सुरू आहे. अलीकडेच म्हणजे जेमतेम आठ दिवसांपूर्वीच या युद्धविरामाच्या दृष्टीने महत्वाची बैठक पार पडली, ती अमेरिकन अध्यक्ष ट्रम्प आणि रशियन अध्यक्ष पुतीन यांच्यात. त्यानंतर दोनच दिवसात ट्रम्प हे झेलेन्स्की आणि युरोपियन युनियनच्या नेत्यांना भेटले. पुढची बैठक ट्रम्प यांच्या मध्यस्थीनं पुतीन आणि झेलेन्स्की यांच्यात असेल असंही ठरलं. मात्र अद्याप रशियानं युक्रेनवरचे हल्ले कमी केलेले नाहीत, तर युक्रेननंही आपली संरक्षण सिद्धता वाढवली आहे. अमेरिकेकडून शस्त्रास्त्र खरेदीवरही चर्चा केली आहे. त्यामुळे युरोपीय युनियन आणि अमेरिकेकडून सुरू असलेल्या लष्करी मदतीच्या पाठबळावर युक्रेन रशियन आक्रमणाला तोंड देणार असंच दिसतंय. त्यामुळे एकोणीसशे एक्क्याण्णव पासून खऱ्या अर्थानं रशियन वर्चस्वापासून स्वातंत्र्य मिळवण्यासाठी सुरू असलेला युक्रेनचा लढा अजूनही सुरूच आहे असं म्हणता येईल. Bureau report, N D T V Marathi.